काय सांगाल, आता निवडणुकीमध्ये तुम्ही उभे होते, जवळपास चार हजारच्या जवळपास तुम्हाला मतं मिळालेली आहे, मागच्या तुलनेमध्ये मोठी मतं मिळालेली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी शिवाजी पोपटराव कवडे, दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील कोपरगाव शहर व ग्रामीण भागातील मतदारांचे मी सर्वप्रथम जाहीर आभार मानतो. तर मला जे भारतीय संविधानाच्या लोकशाहीनुसार जे मतदारांनी मला माझ्यावर प्रेम करून मला जे मतदान दिलं त्याबद्दल मी मतदारांचे पहिले आभार मानतो. माझ्या पंधरा वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी जे स समाजकार्य केलं, जे आंदोलनं केले असतील, उपोषणं केले असतील, अनेक प्रश्नांची वाचा फोडली असेल, शासन दरबारी जे शांततेच्या मार्गाने कागदोपत्री मागणी केली असेल त्याची सोडवणूक करून घेतली असेल, त्यानुसार मी आज कोपरगाव मतदारसंघामध्ये प्रत्येक गावोगावी जात असताना मतदारांनी माझ्यावर केलेले एक प्रेम आणि माझ्या समाजकार्याची घेतलेली दखल, त्या दखलीच्या माध्यमातून मला छत्तीसशे चाळीस मतदान मतदारांनी लोकशाहीच्या मार्गाने दिले. मी कुठेही आर्थिक पैसा वाटला नाही, कुठेही जास्त खर्च मला मतदारांनी करूनही दिला नाही, उलट मला मतदारांनी सहानुभूतीने एवढं मतदान दिलं, त्याबद्दल माझ्या एक कार्याची दखल घेतली. यापुढे मी मतदारसंघामध्ये जनतेच्या मतदारांच्या सेवेमध्ये राहील. कोपरगाव नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, मार्केट कमिटी असतील, यासारख्या निवडणुकामध्ये मी अनेक नवीन चेहरे या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये संधी देणार आहे, तर जेणेकरून अनेक नवीन चेहऱ्यांना या निवडणुकीचा एक भारतीय निवडणुकीचा एक अनुभव मिळेल. जनतेनं कौल तर आमच्या बाजूनं दिला होता, परंतु दाखवलं वेगळं, झालं वेगळं, परंतु ठीक आहे, आम्ही मान्य करतो आहे. तरी आमच्यावर जे मतदारांनी प्रेम केलं त्या प्रेमापोटी मला जे छत्तीसशे चाळीस मतदान दिलं ते लोकशाहीच्या मार्गाने मिळालेलं मतदान आहे आणि त्या मतदारांचा मी सार्थ अभिमान ठेवून यापुढे मी समाजकार्य करीत राहील. अखंड सेवेसाठी आंदोलन असेल, उपोषण असेल, रस्त्याचे कामं असतील, वीज प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल, गोरगरिबांना घरकुल प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी तत्पर आहे.
शिवाजीराव, जे इतर उमेदवार होते तुम्ही किती नंबरला राहिले आहे? काय
आता एकूण उमेदवार बारा उमेदवार होते आणि एक काही पर्याय नाही असा नोटा उमेदवार तेरा होते. या तेरा उमेदवारापैकी तीन नंबरचे मतं मला मिळालेले आहे. आता बाकीच्यांनी बाकीच्यांचा प्रचार कसा असेल, काय असेल त्याबाबत मला काही सांगायची गरज नाही. मतदारसंघ पण ओळखून आहे, राजकीय प्रचार कसा होता, काय होता, परंतु मला तीन नंबरचे मतं मिळाले ह्या तालुक्यामध्ये, म्हणजे मला चांगलं चांगलं बळ मिळवून दिलं या मतदारांनी. ते मतदारांचा एक आशीर्वाद माझ्या पाठीशी असेल. धन्यवाद.